हे जे तळमळीचं बोलणं आहे भाऊंचं, हे अक्षरशः आता हा जी बाजार भाव आहे ना, ही काही परवडण्यासारखं नाही.
रात्री 11 रुपये गेली होती, आता मावाली.
काल 2100 पर्यंत होता.
एक लाईन होती, आज दोन लाईन झाल्या.
हा, दोन लाईन झाल्या.
लोकांच्या खात्यात राहत आहे.
अच्छा, तुमचा काय भाव गेला? मिरची पाहू शकता मित्र. तुमची आहे? कोणती व्हेरायटी दादा?
चालू आहे.
किती तोडा दादा?
तिसरा आहे.
एकदम चांगली गेली हा. तुमचा आहे का? एक नंबर गेला ना? <laughs> चांगला गेला. 7335. ओके, चला चांगली. जुडी लहान झाली, अजून जास्त झालं बसली. जुडी लहान आहे ना? 3000 रुपये. काय भाव गेली सेठ? काय भाव गेला?
ते 71.5 गेला.
लेबल बघू एकदा. पडला. अरे यार, थांब थांब थांब. 7150 रुपये क्विंटल वाटाणा पाहू शकता. अशा प्रकारचा माल घ्या.
66, 65, 66, 70, 3 67, 67.25, 67.5.
7335 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वाटाणा 7335 रुपये क्विंटल. तुमचा आहे का? एक नंबर गेला ना? <laughs> चांगला गेला. 7335. बघू मावले. 5405 अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. घेवडा.
लेबल ठेवू का?
हा, एक व्हेरायटीचं नाव सांगू शकता?
ही मोडला.
किती माल आणला माऊली आज?
4 पोते.
ओके, धन्यवाद. गावाचं नाव सांगा ना. तालुका? धन्यवाद. 6500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. एकदम एक नंबर हा. ठीक. अशा प्रकारचं बीट पाहू शकता मित्रांनो. 1050 रुपये क्विंटल गेलेला आहे. अशा प्रकारचा माल झालेला आहे. 1050 रुपये क्विंटल बीट, 1050 रुपये क्विंटल. अशा प्रकारचा माल गेलेला आहे. 1400 रुपये क्विंटल. 1400 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता बीट. सेठ, लालिमा आहे का?
लाली माय लाली.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला आज?
आजची रेंज काय बघितली नाही.
तुमचं 1400 गेलं.
हो, आपला 1400.
बरं आहे. ओके, धन्यवाद दादा. 1700 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. बाजारभाव थोडी रिवर्स झाली का आज?
17 17.
रिवर्स झाली ना? काल 2100 पर्यंत होता.
एक लाईन होती, आज दोन लाईन झाल्या.
हा, दोन लाईन झाल्या.
लोकांच्या खात्यात राहत आहे.
अच्छा, तुमचा काय भाव गेला? किती? 1700. शेवटचा भाव.
शेवटचं त्यांचा मालच नाही बोलू.
शेवटचा भाव.
<laughs>
एकच नंबर
माल एक नंबर.
धन्यवाद.
4500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. तुकडा माल मित्रांनो, 4500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. तुकडा माल 6400 रुपये क्विंटल अशा प्रकारची मोठी साईज माल पाहू शकता. अद्रक 6400 रुपये क्विंटल अद्रक. 94 9400 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. अद्रक 9400 रुपये क्विंटल. 5000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा मिरची पाहू शकता मित्र. तुमची आहे कोणती व्हेरायटी दादा?
चालू
किती तोडा दादा?
तिसरा आहे.
एकदम चांगली गेली हा, 5000 रुपये. बरं आहे ना भाऊ? <laughs> 5000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. तलवार मिरची 235 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 235 रुपये क्विंटल कोबी अशा प्रकारचा माल झालेला आहे. 235 रुपये क्विंटल. नाही माझा सेंट व्हेरायटीचा माल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 330 रुपये क्विंटल. 330 ना बाबा? 330 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. सेंट व्हेरायटी कोबी मित्रांनो.
आता काय काय
भाऊ नमस्कार, किती गोणे आणले आज कोबी?
35 गोण्या.
काय भाव मिळाला दादा?
5 रुपये.
ही कोणती वीर आहे का कोणती?
20.
सेंट आहे का?
हा.
500 रुपये क्विंटल. भाव डायरेक्ट डाऊन झाले का माऊली?
हा, आज पूर्ण डाऊन आहे.
आहे का लेबल? द्या दाखवून आता, दाखवताय. एकदा गावाचं नाव सांगून द्या ना.
हा,
गाव आपलं गाव?
माझं नाव अंकुश मारुती काळे, धारणगाव, सिन्नर, तालुका सिन्नर.
ओके, धारणगाव. धन्यवाद. धारणगावच्या पुढं काही आहे का धारणगाव?
धारणगाव देवपूर.
धन्यवाद.
धारणगाव देव.
ओके.
हो, तुमचं जे हे पाहिलं ना, मला 2-3 यांचे फोन आले.
हां माऊली नमस्कार, किती गोण्या आणल्या आज? नमस्कार भाऊ,
आज 20.
नमस्कार.
किती? 20 गोण्या.
हा 20 पण आणल्या. हा शेतकऱ्याचा माल आहे, एकदम भारी आहे.
कोणती व्हेरायटी?
हे बा, टाका नाही, टुका नाही, काय नाही.
दुकानी माल आहे, बारीक साईज.
बारीक साईज आहे. दोघं नवरा बायको खायचा.
<laughs> काय भाव गेले आज?
हा 6 रुपये दिले.
6 रुपये किलो, 600 रुपये क्विंटल.
हा, आणि याच्यात ना काहीच नाही निघणार.
काहीच नाही निघणार.
अहो, आम्ही याच्या 50,000 रुपये खर्च आहे, 50,000 रुपये खर्च आहे, 50,000 काढी लावेले.
एकरी ना?
हा, आणि एकरी म्हणजे ना, एकरी आम्ही 20,000 काढी लावतोय. ती काढी राहते 2 रुपये.
एक काडी.
हा, मग ही काडी जर 2,000 रुपये लावली तर याच्यामध्ये काय निघणार आहे सांगा तुम्ही.
एकदम चांगला माल, सुपर माल आहे. 600 रुपये क्विंटल. वीर 333 ना माऊली?
हा, 300.
एकदा गावाचं नाव सांगून द्या.
दातली.
तालुका सिन्नर,
हा, हिंगण येडवण दातली.
हिंगणेटच आहे माल माझा,
हिंगणवेढा. ते हिंगणवेढ्याचे.
माल माझा हिंगणेटच आहे, प्रकाश जात्र. तर आता हे जे तळमळीचं बोलणं आहे भाऊंचं, हे अक्षरशः आता हा जी बाजार भाव आहे ना, ही काही परवडण्यासारखं नाही.
ओके,
रात्री 11 रुपये गेली होती, आता मावाली घेतली 5 रुपये.
तर याच्यामध्ये निश्चितपणे हा घाट्याचा सौदा आहे.
ठीक
तर याच्यामध्ये शेतकऱ्यांनी अक्षरशः कुठंतरी थांबण्याची वेळ आलेली आहे.
ठीक,
काहीतरी कमीत कमी स्वतःपुरतं मर्यादित माल उत्पादित करणे हाच एक पर्याय आहे.
चालेल, धन्यवाद दादा. 600 रुपये क्विंटल अशा प्रकारचा वीर 333 ना? 600 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोबी 600 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. कोबी काय म्हणतो? 3000 रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. सुपर माल गेलेला आहे. 3000 रुपये शेकडा मेथी. माऊली कुठली भाजी आहे हो? MIDC. काय भाव गेली? ओके, चला चांगली. जुडी लहान झाली, अजून जास्त झालं बसली. जुडी लहान आहे ना. 3000 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. मेथी 1000 रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो. 1000, 1000 रुपये शेकडा, 10 रुपये जुडी गेलेले मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. शेपू 10 रुपये जुडी गेलेले, अशा प्रकारचा माल पाहू शकता. 1000 रुपये शेकडा. 1600 रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो. 1600 रुपये शेकडा,
ए किरण,
1600 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता.
अरे त्यांना आवाज दे ना पण पहिले.
शेपू 401 रुपया शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गाडी जरा कमजोर आहे. 401 रुपया शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. 401 रुपया शेकडा, 401 रुपया शेकडा. 1025 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर 1025 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता.
देवाले देवाले.
1025. 1705, 1705 रुपये शेकडा अशा प्रकारचे कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. 1705 रुपये शेकडा.
2700 एक नंबर हा. काय भाव गेली सेट? 2700. अशोका ना? 2700 रुपये शेकडा अशोका कोथिंबीर. अशा प्रकारची जोडी पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर 2700 रुपये शेकडा. नमस्कार. काय म्हणता? 2700 रुपये शेकडा अशोका कोथिंबीर. हा जोडी तर हे काय 1 किलो आहे जोडी. 2700 रुपये शेकडा.